मागच्या काही वर्षात चीनने भारतीय सीमेवर काहीतरी कुरापती करायला सुरुवात केली होती, तेव्हा भारताने चायनीज ॲपवर बंदी घातली होती. पण आता अमेरिकेसोबत हे टॅरिफ वॉर सुरू झालेलं असताना देशाचे पंतप्रधान अमेरिकेचं किंवा Donald Trump यांचं नाव सुद्धा घेत नाही. याच्यावरूनच आपल्याला जगाच्या राजकारणात अमेरिकेची ताकद काय आहे याचा अंदाज येईल. पण आता वेगवेगळ्या माध्यमातून अमेरिका भारतावर आता एक प्रकारे निर्बंध लावत चालला आहे. अशात भारताचे पंतप्रधान पुढे येऊन स्वदेशीचा वापर हेच आवाहन भारतीयांना करत आहेत. पण आपल्याकडे काही पर्याय आहेत त्याचीच झलक देण्यासाठी भारताचे I T minister Ashwini Vaishnaw यांनी एक माहिती दिली की त्यांनी भारतीय कंपनी असलेल्या झोहोचा वापर करायला सुरुवात केली आहे. आता हे Zoho काय आहे आणि हे कसं अमेरिकी कंपन्यांना टक्कर देऊ शकतं याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. तुम्ही साधा अँड्रॉइड फोन वापरत असाल, ॲपल वापरत असाल, कुठल्याही कंपनीचा लॅपटॉप वापरत असाल तर कुठल्या ना कुठल्या अमेरिकन कंपनीचं ॲप किंवा सॉफ्टवेअर तुम्ही वापरत आहात. भारतीयांचं सारं जगच त्याच्यावर सुरू आहे. तुम्हाला एक एक करून सगळी उदाहरणं सांगतो. आपल्याकडं काही अधिकृत माहिती पाठवायची असेल तर ती जीमेलला आपण पाठवतो. सरकारी कामं सुद्धा जीमेल I डीवर खूप डिपेंड करतात. त्यानंतर येतात आपली सगळी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, ज्याच्याशिवाय आपण श्वासही घेत नाही. ती सगळी अमेरिकी कंपन्यांच्या मालकीची आहेत. त्यामध्ये येतं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, राजकीय नेते ज्याच्यावरून पोस्ट करतात ते ट्विटर, स्नॅपचॅट, ज्याच्यावर पोरं नोकरीसाठी अकाउंट बनवतात ते लिंक्डइन. अहो, हा व्हिडिओ तुम्ही ज्याच्यावर पाहताय ते यूट्यूब. हा सगळा सोशल मीडिया अमेरिकन कंपन्या चालवतात. हे तरी झालं फक्त सोशल मीडियाचं, ज्या गुगलशिवाय आपलं पान हलत नव्हतं आणि त्याला पर्याय म्हणून आता आपण चॅट जीपीटी आणि गुगल जेमिनी वापरतोय आणि स्वतःला लई तीस मार्खा समजतोय. त्याची ही मालकी अमेरिकन कंपन्यांचीच, ज्याच्यावर आपण सगळा डाटा स्टोअर करून ठेवतो, फोन नंबर, फोटो, व्हिडिओ, ते म्हणजे गुगल ड्राईव्ह. ते गुगलचंच, म्हणजेच अमेरिकेच्या मालकीचं. सध्या अनेक मीटिंग ज्या गुगल मीटवर चालतात ते ॲपसुद्धा त्याच गुगलचं. ॲमेझॉनचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. ॲमेझॉन ग्रेट इंडियन फेस्टिवलमध्ये दिवाळी आधी तुम्ही बरीचशी खरेदी करता, तेही तिथलंच. ही लिस्ट खूप मोठी आहे. आता काहींना वाटतं की आपण हे वापरायचं बंद केलं तर अमेरिका घाबरल. तर मी तुम्हाला एक आकडा सांगतो. भारतापेक्षा अमेरिकेची अर्थव्यवस्था दहा पट मोठी आहे आणि भारत अर्थव्यवस्थेच्या तुलनेनं जगात तरीही चौथ्या क्रमांकावर आहे. जगात व्यापार करायचा असेल तर आपण मोठ्या प्रमाणात अमेरिकी चलनात म्हणजेच डॉलरमध्ये तो करतो. बहुतेक जग यामध्येच व्यापार करायला तयार होतं. अशात आपण बंदी घातली म्हणून अमेरिकेवर काहीतरी लय मोठं संकट येणार असं नाही, पण भारतावर काय परिणाम होईल?
तर तुम्हीच विचार करा, उद्या तुमच्या मोबाईलमध्ये गुगल चालत नाही, व्हॉट्सॲप चालत नाही, यूट्यूब चालत नाही. अहो आत्ता सांगायचं राहिलं, त्या गुगल मॅपशिवाय आपण कुठं फिरायला सुद्धा जात नाही. ते बंद झालं तर तुमचा अँड्रॉइड फोन ज्याच्यावर चालतोय ते आणि कॉर्पोरेटमध्ये जी कामं चालतात ते मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल बंद झालं तर कसं करणार? आपण मोबाईलशिवाय झोपत सुद्धा नाही, इतकं तर व्यसन लागलंय. एकदा आपला स्क्रीन टाइम कोणत्या ॲप्सवर जातोय हे बघितलं तर आपण किती मजबूर आहोत अमेरिकी सॉफ्टवेअर कंपन्यांवर हे आपल्या लक्षात येईल. असो, मी एवढं सगळं का सांगितलं? कारण आता स्वदेशीच्या नावाखाली व्हॉट्सॲपवर अनेक मेसेज येतील, तेव्हा तुम्हाला माहीत असायला हवं हे व्हॉट्सॲप पण अमेरिकेच्या मालकीचंच. ते रातोरात बंद करण्याचं नेपाळने ठरवलं तर त्याचं काय झालं हे आपण पाहिलंच आहे. पण मग आपण काहीच करणार नाहीत का? तर तसं नाही. भारताचे I T minister Ashwini Vaishnaw यांनी एक माहिती दिली की त्यांनी भारतीय कंपनी असलेल्या झोहोचा वापर करायला सुरुवात केली आहे. आता ही त्यांची वैयक्तिक माहिती असली तरी त्यांनी प्रतिकात्मक रूपाने तरी त्यांनी प्रतिकात्मक रूपाने भारतीयांना हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आता भारतीय सॉफ्टवेअर आणि I T कंपन्यांना प्राधान्य द्यायला सुरुवात करा. तर चला मग पाहूया हे zoho नेमकं आहे काय. zoho ही भारतीय कंपनी आहे जिचे शंभर टक्के शेअर्स हे भारतीयांच्या मालकीचे आहेत. एकोणीसशे शहाण्णव मध्ये ती चेन्नईमध्ये श्रीधर वेंबू यांनी स्थापन केली. त्यांचं नाव तुम्ही सर्च केलं तर अनेक व्हिडिओ गुगल आणि यूट्यूबवर मिळतील. बघा, इथं पुन्हा मी तुम्हाला गुगल आणि यूट्यूबच बघायला सांगतोय, म्हणजे आपण किती अवलंबून आहोत या सगळ्यावर याची तुम्हाला जाणीव होईल. तर ही जी कंपनी आहे ती एक प्रकारे भारतासाठी खूप चांगला पर्याय आहे स्वदेशी म्हणून. आता काय काय आहे याच्यात, जसं की मी तुम्हाला सांगितलं की जीमेल किती गरजेचं आहे, तर त्यासाठी पर्याय म्हणून यांचं zoho मेल नावाचं टूल आहे. कामासाठी आपल्याला एम एस वर्ड किंवा गुगल डॉक वापरावं लागतं, त्यांच्यासाठी झोहोचं zoho रायटर या नावाचं टूल आहे. एक्सेल किंवा गुगल शीट यासाठी पर्याय म्हणून झोहोचं zoho शो या नावाचं टूल आहे. आणि असेच पंचावन्न पेक्षा जास्त टूल्स या झोहोचे आहेत, जे भारतीय तर आहेतच पण जगात त्यांचे दहा कोटीपेक्षा जास्त वापरकर्ते आहेत, म्हणजे ते वापरासाठी सोयीस्कर पण आहे. त्यामुळे zoho हा भारतासाठी जागतिक दर्जाचा स्वदेशी पर्याय असल्याचं Ashwini Vaishnaw यांनी सांगितलं आणि यामुळेच त्यांच्या या विधानाची आणि या झोहोची खूप चर्चा सगळीकडे होते आहे. तर मंडळी, तुम्ही हे स्वदेशी असणारं zoho वापरायला कधी सुरुवात करताय? या स्वदेशी ब्रँडबद्दल तुम्ही याआधी ऐकलं होतं का? कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.